श्री gurucharitra_adhyay21va श्री गणेशाय नमः. सिद्धवने नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशिले ज्ञानविवेका तया प्रेत जननीसी. ब्रह्मचारी मने नारी मूढपणे दुःख करी कोण वाचला असे स्थिरी या संसारी सांग मज. उपजला कवन मेला कवन उत्पत्ती जाहली कोठोन जळात जळात उपजे जैसा फेन बुध बुध राहे कोठे स्थिर. ऐसा देह पंचभूती मिळोनी होय देह निर्मिती वेगळे होता पंचभूती अव्यक्त होय देह जाना. तया पंचभूताचे गुण मायापाशे वेष्टून भ्रांती लाविती देह म्हणून. पुत्रमित्र कलत्रवास रजसत्व तमोगुण तया भूतांपासून वेगळाले लक्षण होती एक एक चित्ते. देवत्व होय सत्वगुण रजोगुण मनुष्य जाण दैत्यांसी तमोगुण गुणानुबंधे कर्मे घडती. जेने जे कर्म आचरिती सुकृत अथवा दुष्कृती तैसे होय फळप्राप्ती आपुले आपण भोगावी. या संसार वर्तमानी उपजती जंतु कर्मानुगुणी आपुल्या आर्जवापासून सुखदुःख भोगिताती. या कारणे ज्ञानवंता संतोष न करावा उपजता अथवा नर मृत होता दुःख आपण करू नये. कोणी मरती पूर्ववयसी अथवा मरती वृद्धापयसी आपुले आर्जव असे जैसी तेने पडी घडे जाना. कर्मानुवशे उपजात जताची ललाटी लिहितो विरंची सुकृत अथवा दुष्कृतेची भोग भोगी म्हणून. ऐसे या कर्मकाळासी जिंकिले नाही कोणी परियेसी. या कारणे देहासी नित्यत्व नाही परियेसा. तुझे तुची सांग वाहिले कोटी जन्म भोग भोगिले मनुष्य अथवा पशुत्व लादले पक्षी अथवा कृमिरूप जरी होती मनुष्य योनी. कोण कोणाची होतीस जननी कोण कोणाची होतीस गृहिणी सांगा तू आम्हा पुढे. कवन तुझी माता पिता जन्मांतरीची सांगा आता. वाया दुःख करीसी प्रलापिता पुत्र आपुला म्हणून. पंचभूतात्मक देह चर्म मांस अस्थि मेह वेष्टोनिया नवमे देह मळबुद्ध शरीर जाणावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू वाया का भ्रमुनी रडती तू सांडून द्यावे कैचे प्रेत संस्कारात रीती लौकितार्थी. येणे परी ब्रह्मचारी सांगे तिथे विस्तारी परिसोनी त्या अवसरी विनविते तयासी. विप्रवंता तयावेळी विनविते करुणाबहाळी स्वामी निरोपले धर्म सकळी परिस्थिर नवे अंतकरण. प्रारब्ध प्रमाण मनो जरी तरी का भजावा श्रीहरी परिस संपर्के लोह जरी सुवर्ण नव्हे कोण बोले. आम्ही पहिलेची दैवहीन म्हणून धरले श्री गुरुचरण अभय दिदले नाही मरण म्हणून विश्वास केला आम्ही. एखादा नरा येतोची ज्वरा धावती जाती वैदाची अगरा औषधी देऊन या प्रतिकरा सेवेची करी आरोग्यता. त्रयमूर्तीचा अवतारू श्री नरसिंह सरस्वती असे गुरु तेने दिदला असे वरू केवी असत्य होय सांग मज. आराधिले मी तयासी वर दिदला गा आम्हासी त्याचा करून या भरवसी होतो आपण स्वस्थचित्त. विश्वासुनी असता आपण केवी केले निर्वाण कैसे माझे मूर्खपण म्हणून स्वामी निरोपिसी. या कारणे आपण आता प्राण त्यजीन सर्वथा समर्पिन गुरुनाथा वाढो कीर्ती तयाची. ऐकोनी तियेचे वचन ओळखून या भाव मन सांगे बुद्धी तिसी ज्ञान उपाय कर हे की आता. विश्वास केला त्वा श्री गुरुसी पुत्र लादला पूर्णायुषी जरी आला मृत्यू त्यासी घेऊन जाई श्री गुरुस्थान. जेथे झाला असं तुझ्यावर तेथे समर्पित तू कलेवर पंचगंगा कृष्णातीर औदुंबर तळी. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी पोटी शव बांधून घेऊन गेली औदुंबराप्रती. जेथे होत्या गुरुपादुका आपळी शिरते बालिका रुधिले भरल्या पादुका आक्रोश करीते नारी दुःख करिता झाली निशी. विप्रमागती प्रेतासी म्हणती आक्रोश कावो करीसी संस्कारुनी जाऊ आता.
मनुष्य नाही अरण्यात, केवी राहू जाऊ म्हणत, जाळू ते आता प्रेत एक कर्कशे म्हणताती. काही केलिया नदी प्रेत, आपणा सवे जाळा म्हणत, पोटी बांधून या प्रेत लोळतसे पादुकांवरी. म्हणती विप्रज्ञाती लोक, राहू नये आणि निशंक, तस्करा बाधा होईल एका, जाऊ आता घरासी. जाऊ आता स्नान करुनी, उपवास हो का आजचे दिनी, प्रातःकाळी येऊनी दहन करू म्हणती एका. आजची रात्री प्रेतासी सुटेल वास दुर्गंधीसी, आपोआप दहनासी देईल जाना ते कर्कशा. म्हणून निघती सकळ लोक. राहिले तेथे जननी जनक, प्रेतासहित करती शोक. होती रात्र परियेसा, निद्रा नाही दिवस दोन्ही, शोक करिता जनक जननी. या मती न होता रजनी, झोप आली तियेसी. देखतसे सुपुष्पित, जटाधारी भस्मांकित, व्याघ्रचर्म परिधानित, रुद्राक्षमाळा सर्वांगी, योगदंड त्रिशूळ हाती, आला औदुंबरा प्रती. कावो शोक करिसी सती, आक्रोशिनी आम्हावरी. काय झाले तुझे कुमरा, आता त्यासी करू प्रतिकारा, म्हणून देतो अभय करा. भक्तवत्सल श्रीगुरु भस्म काढून प्रेतासी, लावितसे सर्वांगेसी, मुखपसरी म्हणे तीसी. वायू पुरस्सरू म्हणे, प्राण म्हणजे प्राणवायू, बाहेर गेला विसरुनी, घालतो मागुती आणून, पुत्र तुझा सजीव होय. इतुके होताची भयचकित, झाली नारी जागृत, म्हणे आपण कैसी भ्रांत लागली असे प्रेतावरी. जे का वसे आपले मनी, तैसे दिसे निद्रा स्वप्नी, कैसा देव ऋषी सरस्वती. भ्रांती आपण लागली असे. आपले प्रारब्ध असता उणे, देवावरी बोल काय ठेवणे, अज्ञान आम्ही मूर्खपणे. श्री गुरुवरी काय बोल, येणे परी चिंता करीत, तव प्रेता झाले चेत, सर्वांगी उष्ण बहुत, सर्व संधीसी जीव आला. म्हणे प्रेतासी काय झाले, किंवा भूत संचारले, मनी भय उपजले, ठेवी काढून दूर परते. सर्व संधी जीव भरला, बाळ उठून बैसला, म्हणे माती क्षुधा लागली मला, अन्न देई म्हणतसे. रुदन करीता यावेळी, आला कुमर मातेजवळी, स्तन घालिता मुख कमळी, शिर निघे 32 धारा. संतोष भय होऊनी प्रीतीसी, संदेह मागुती असे मानसी. कडिये घेऊन बाळकासी, गेली आपले पतीजवळी. जागृत करुनी पतीसी, सांगे वृत्तांत आद्यंतेसी, पती म्हणे तियेसी. चरित्र असे श्रीगुरूचे. म्हणून दंपती दोघे जण, करुणी औदुंबरा प्रदक्षिणा, साष्टांग करती नमन, स्तोत्र करी नाना परी. तू तारक विश्वासी, म्हणून भूमी अवतरलासी, अशक्य तुझ वर्णायासी. क्षमा करणे स्वामी या आम्हा क्षमा करणे, म्हणून घालती लोटांगिने, विनोविनू या करुणावचने. गेली स्नाना गंगेत, स्नान करुनी बाळकासहित, धुती झाली पादुकांचे रक्त, औदुंबरा स्नपन करीत, लाविती दीपतये वेळी. पूजा करती भक्तीसी, मंत्रपूर्वक विधीसी, शमीपत्र कुसुमेसी, पूजा करती परियेसा. निरांजन तया वेळी, करती गायन परिबळी, अतिसंतोष तये बाळी, भक्तिभावे स्तुती करती. इतुके होता गेली निशी, उदय झाला दिनकरासी, संस्कारू म्हणून प्रेतासी, आले विप्रजाती सकळ. तद देखताची कुमारासी, विस्मय झाला सकळिकांसी, समाराधना करती हर्षी, महानंद प्रवर्तला. ऐसा श्रीगुरुस्थान महिमा, अखिल लोक लादले कामा, एकेकाची सांगता सीमा, विस्तार होईल बहुकथा. सिद्धमने नामधारका, स्थान महिमा ऐसा एका, अपार असे सांगता अनिका, साधारण तुझ निरूपिले.
तया औदुंबरा तळी श्रीगुरुवास सर्व काळी काम्य होता तत्काळी आराधिता श्रीगुरुसी जया नाम कल्पतरू प्रत्यक्ष जाना औदुंबरू जे जे मनी इच्छिती नरू साध्य होय परियसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे मृतपुत्र संजीवन नाम एकविंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.